ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष जय गायकवाड यांच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीमाई, राजमाता जिजाऊ व त्यागमूर्ती माता रमाई यांचा संयुक्त जयंतीनिमित्त समतानगर येथील मैत्रेय बुद्धविहार येथे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी उद्योग प्रशिक्षण माहिती सत्र पार पडले. विविध क्षेत्रात व्यावसायिक होण्यासंदर्भात लोकांना मार्गदर्शन केलं व विशेष म्हणजे महिलांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहित करून उद्योग उभे करण्यासाठी मदत करणार असल्याचं अलकाताई देवर यांनी सांगितलं. प्रमुख पाहुणे म्हणून समाज कल्याण विभागातील सन्माननीय लोकेश कांबळे साहेब, स्वराज्य संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राजकुमार कांबळे साहेब, स्वराज्य संघटना विधी विभागाचे महाराष्ट्र संघटक रुपेश उबाळे साहेब उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वराज्य संघटनेचे संघटक राहुल आडाव, किरण फिसके, तुषार मिरपगार, ॲडव्होकेट सुधीर पंडित, सिद्धार्थ मोरे, विकास बोराडे, छगन पवार, अविनाश उबाळे, सिद्धार्थ खडताळे व अन्य कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
साठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं जीवन बलिदान केलं त्या सर्व महापुरुषांना अभिवादन. स्वराज्य संघटनेच्या या उद्योजक प्रशिक्षण केंद्राच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित आदरणीय अलकाताई देवरे, संघटनेचे अध्यक्ष आणि माझ्या मुलासारखे जय गायकवाड, त्यानंतर इथे उपस्थित अन्य मान्यवर आणि जी खूप लहान जरी दिसत असली आणि ती इथे सुसंवादक म्हणून जरी काम करत असली तरी ती रेश्मा खूप मोठी आहे. तिचं काम जे आहे ते प्रचंड मोठं आहे आणि घरातून सोडून गेलेल्या ज्या महिला असतात त्यांच्या मानसिकतेशी डील करण्याचं काम ती रेश्मा करत असते. तिच्यापेक्षा वयानं मोठं असतात, काही लहान असतात, काही काही खूप वयोवृद्ध सुद्धा असतात आणि खूप मौलिक काम ती खूप आनंदानं आणि खूप जिद्दीनं करत असते. त्यामुळे रेश्मासाठी एकदा जरा तुम्ही टाळ्या. या मैत्रेय बुद्ध विहाराचे सगळे पदाधिकारी, माझे मित्र दिगंबर आजाद आणि तुम्ही सगळे उपस्थित बंधू भगिनी, खूप सुंदरसा कार्यक्रम जयनं आयोजित केला. जेव्हा मला त्यांनी सांगितलं तर मी एका शब्दाचाही विलंब विलंब न लावता मी त्याला म्हटलं की तुझ्या कार्यक्रमाला मी येतो. वास्तविकता आता मला संध्याकाळी आणखी एक राष्ट्रमाता जिजाऊंचा कार्यक्रम कल्याणला होता, पण त्या कार्यक्रमाला मी मेसेज टाकला की मला उशीर होईल, तुम्ही नऊ पर्यंत थांबत असाल तर मी येईल, नाहीतर येणार नाही. वास्तविकता जयच्या बद्दल लहानपणापासून मला प्रचंड त्याच्या संदर्भात त्याचं कौतुक आहे आणि त्या कौतुकाचं कारण असं की त्याच्यामध्ये एक स्पार्क लहानपणापासून मी पाहिलेला असेल. मग तो विद्यार्थी असताना असेल, लोकांमध्ये वावरताना असेल, जबाबदारी घेण्याच्या दृष्टिकोनातून असेल, अशा सगळ्या गोष्टीतून तो वाढत असताना मी पाहिलेला असल्यामुळे मला असं वाटत होतं की हा कुठेतरी धडपडतोय. पण जेव्हा तो वकिलीच्या कोर्समध्ये गेला तेव्हा मला खूप बरं वाटलं की यार वकिली करतोय पोरगा, त्यांनी पूर्ण झाल्यानंतर बघू, कारण की तोपर्यंत पूर्ण होते की नाही, करतो की नाही, हा सुद्धा एक मुद्दा होता. मग तो वकील झाला, तो करायला लागला, मध्ये मध्ये भेटायचा, hi hello how are you, Jai Bhim काका, जय भीम अमुक तमुक, असं सगळं चालायचं. पण त्याची ट्रॅक, तो तो जरी माझ्याकडे त्याचं लक्ष नसलं तरी माझं त्याच्याकडे लक्ष होतं. तो कुठे जातो, कोणाशी बोलतो, त्याचा सर्कल काय आहे, कारण की आपल्या मित्रांची मुलं असल्यानंतर आपलं लक्ष असतं साधारणतः की एखाद्या नाही. तर त्याचं सगळं जे अपब्रिंगिंग आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं, आणि आता तो एका टप्प्यावरती आहे. पण या टप्प्याच्या अगोदर त्यांनी अनुभव घेतले, त्यांनी कौटुंबिक अनुभव घेतले, त्याने वेगवेगळ्या प्रकारच्या कम्युनिटीतले राजकीय अनुभव घेतले की लोक कशा पद्धतीने इमोशनल फुल करतात, आपल्याला आपल्या भावनांचा वापर करून कशा पद्धतीने फुल करतात, आणि त्यातनं तो आता उभारलेला आहे. सगळ्यात महत्वाचा रेश्मा म्हणजे त्याच्या मिसेसला अतिशय दुर्धर आजार झाला होता. त्या दुर्धर आजाराच्या काळामध्ये एखाद्या पतीनं एक आपल्या पत्नीची कशी काळजी घ्यावी याचं जर समजा म्हणजे त्यावेळेस मला प्रचंड कौतुक, तो पोस्ट टाकायचा, त्या प्रत्येक पोस्टला मला बोलायचं, त्या काळात वेळ नसल्यामुळे किंवा काय नसल्यामुळे, किंवा तो स्वराज्य संघटनेचा कार्यक्रम झाला त्यावेळेस मला बोलायचं होतं, पण तेव्हा काय मला वेळ मिळाला नाही. तेव्हा पण मी जरा घाईत होतो, मी दुसऱ्या कार्यक्रमाला त्याला माहिती की दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं. तर अशा इच्छेने त्या काळात की जो म्हणजे जैविकता जाणतो मानवीय नात्याची, ती त्याच्यामुळे असल्यामुळे तो आता एक चांगल्या पद्धतीचा एक त्याची स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलप झाली आणि तो आता एरो व्ह्यू म्हणून, बर्ड I म्हणून तो बघू शकतो समाजाला की नेमकं काय घेतलं पाहिजे. वास्तविकता हा कार्यक्रम महिलांच्या प्रशिक्षण असल्यामुळे जयबद्दल बोललो त्याबद्दल थोडंसं तुम्हाला माफ करा, पण आत्ताच्या महा मानवांचं किंवा महामातांचं नाव घेतलं त्याच्या जयंतीच्या संदर्भात आपण का करतो? मला खरं म्हणजे मला सांगा बरं, डॉक्टर कुठल्या वस्तीत जास्त काम करतो? जिथे लोक जास्त आजारी पडतात, जिथे जास्त आजारी पडतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपला संपूर्ण भारत देश प्रचंड आजारी लोकांचा देश आहे. इतके महामानव जन्माला आले की विदेशात कुठेच महामानव खूप कमी आहे की हाता बोटावर मोजता येते. दर एक दशकाच्या नंतर एक महामानव होतोय आणि बिचारा अतिशय कष्ट करतो, त्रास करतो, त्यातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्थेच्या विरोधात लढतो आणि त्यातनं समाजाला बाहेर काढतो. तो बाहेर काढतो नाही तोपर्यंत परत माणूस त्याच्यामध्ये जातो, याने माझ्या मागण्यामध्ये. म्हणजे आता आपण जर सगळ्या अगदी चळवळीचा जर अभ्यास केला तर मला असं वाटतं की एक टप्प्यावरती लोक बाहेर निघाले, सुधारले आणि परत खड्ड्यात गेले, परत वरती आले, परत खड्ड्यात गेले. म्हणजे ही प्रवृत्ती काय आहे की आपण कधीही स्वतःला समजणार आहोत. मला असं वाटतं की महिला प्रशिक्षण घेऊन जयनी एक चांगल्या प्रकारचा एक चांगल्या प्रकारचं काम हातात घेतलं, याचं कारण असेल की देशाच्या विकासाचा किंवा कुठल्याही समाजाच्या विकासाचं सूत्र जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदर सांगितलं. त्यांनी सांगितलंय की ज्या पद्धतीनं एखादी नाव जे आहे किंवा एखादी कुटुंब जे आहे तर त्या कुटुंबातली स्त्री किती शिक्षित आहे, ती किती समजदार आहे, तिला किती समज आहे, त्या ती कुटुंब स्त्री जर शिकली तर तुमचं कुटुंब, तुमचा समाज, त्या समाजामध्ये स्त्रिया जास्त शिक्षित आहे त्या समाज अतिशय मोठ्या प्रमाणात प्रगतीत होतो. ज्या देशामध्ये स्त्रियांना सगळ्यात जास्त स्वातंत्र्य आहे ते देश जगामध्ये सगळ्यात पहिले आहे. तुम्ही पहा, अमेरिका असेल, फ्रान्स असेल, जपान असेल, ऑस्ट्रेलिया असेल, जिथे जिथे स्त्री जागृती पहिल्यांदा झाली, स्त्रिया पहिल्यांदा रस्त्यावर आल्या, शिक्षण घेतलं, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे गेला, तर तो देश पुढे गेला. म्हणजे याचा अर्थ असा की देशाच्या प्रगतीचा, म्हणजे कुटुंबाच्या जर असेल तर देशाच्या प्रगतीचं सूत्र जे आहे ते महिलांच्या प्रगतीमध्ये आहे. आणि हे ज्या देशाला कळलं, ज्या नेत्याला कळलं, ते कोण कोण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळलं, महात्मा फुलेंना कळलं, राजर्षी शाहू महाराजांना कळलं, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा कळलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की राष्ट्रमाता जिजाऊंच्या संदर्भातल्या अनेक आठवणी सांगायच्या ऐवजी एक आठवण फक्त तुम्हाला सांगतो की पुणे हे जे शहर होतं, शहाजी राजांनी सांगितलं की तुम्ही पुण्याची सुभेदारी तुम्हाला मिळालेली आहे तर तुम्ही तिथे जा. पण हे पुणे हे अगदी ओसाड शहर होतं आणि तिथे उलटा नांगर खोदलेला होता आणि तिथे जो कोणी शेती करेल, जो कोणी वस्ती करेल तो निर्वंशी होऊन जाईल, अशा प्रकारची आख्यायिका संपूर्ण पंचक्रोशीत पसरून टाकलेली होती. ते सगळं जिजाऊंनी ऐकलं आणि जिजाऊंनी सगळ्यात पहिल्यांदा तो नांगर उपटून काढला. तिथले भटजी आले, त्या भटजीने सांगितले की तुमचा निर्वंश होणार, तुम्हाला एक मुलगा जातो मरून जाणार, ती मला काय हरकत नाही. आणि त्यावेळेस छोट्या शिवबाला घेऊन त्याच्यासोबत अठरा पगड जातीचे चार पाच मुलं घेऊन पहिला नांगर टाकणारी शेती आणि त्या पद्धतीनं पुढे घेऊन जाणार स्वराज्याचं पहिला नांगर टाकणारी कुठली महामाता असेल तर ती राष्ट्रमाता जिजाऊ.
मला तुमच्यासमोर उद्योग माहिती सत्र या संदर्भात मला बोलणं आहे. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. मी अलका देवरे, महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र ठाणे. माझ्या संस्थेचं नावच ते आहे महाबँक. महाबँक म्हटलं की तुम्हाला कुठली बँक आठवली सांगा बरं? बँक ऑफ महाराष्ट्र, जी सगळ्यांना पतपुरवठा करते. अशा बँकेच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्या माध्यमातून ग्रामीण जीवनोन्नती अभियान जे आहे आणि जे तुमचं एन यू एल एम आहे, नागरी उमेदसारखंच बचत गटांसाठी चालणारी संघटना, या माध्यमातून जे अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील युवक युवती आहेत त्यांच्यासाठी प्रशिक्षण देणे हा आमचं काम आहे. मी त्यामध्ये सिनियर विषय तज्ज्ञ आहे. आता मी जे आहे ते आज दुपारी वडपा, वडप्याच्या आतमध्ये आणखी एक खेड खांडपा, तिथून मी आता आले, कारण माझी एक बॅच चालू आहे बांबू क्राफ्ट, जे छोटे छोटे लघु उद्योग आहेत, ज्वेलरी मेकिंग असतील, फॅशन डिझायनिंग असेल, ब्युटिशियन असेल, फोटोग्राफी व्हिडिओ शूटिंग असेल, नंतर तुमचं फास्ट फूड प्रिपरेशन असेल, मसाले पापड वगैरे असतील, टू व्हीलर मेकॅनिकल असेल, नंतर तुमचे A C fridge refrigerator repairing असेल, C C T V camera repairing असेल, तसंच मेन्स पार्लर आणि महिलांसाठी महिला ब्युटी पार्लर आणि तसंच फॅशन डिझायनिंग असे अनेक विषयांचे, तसेच शेतीशी निगडीत जे लोकांची शेती आहे आणि शेतीशी निगडीत जे लोक ग्रामीण भागात राहतात त्यांच्यासाठी मत्स्यपालन, कृषी पर्यटन केंद्र, शेळीपालन, डेअरी व्यवस्थापन, मशरूम कल्टिवेशन, रेशम उत्पादन, अनेक छोटे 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 वस्त्रकला, वस्त्रकला एक चांगला विषय आहे की जो हल्ली फॅशनचा ट्रेंड वाढलेला आहे. तर अशा लोकांना प्रशिक्षण देण्याचं काम हे महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र विनामूल्य करते, विनामूल्य, ज्याचे एकही रुपया घेतला जात नाही, सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींसाठी, ज्याचे संस्थापक श्रीयुत वीरेंद्र हेगडे जे आहेत, जे हुड सिटी म्हणून आहे. आणि आमची ही संस्था प्रत्येक जिल्ह्याच्या अग्रणी बँकेशी जोडलेली असलेल्या कारणाने प्रत्येक पालघर असेल, ठाणे असेल या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र बघते, पुणे असेल त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र बघते, ना अमरावती असेल त्या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र बघते, जालना, नाशिक अशा ठिकाणी आमचं बँक ऑफ महाराष्ट्र बघतं. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये central bank, S B I bank, I D B I bank, नंतर तुमच्या पंजाब नॅशनल बँक, प्रत्येक राज्यामध्ये म्हणजे अगदी काश्मीरपासून तर संपूर्ण भारतभर आमचे हे सेंटर निवासी सेंटर आहे. तर आता तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की माझं ह्या महिन्यामध्ये आमचं सेंटर जे ठाण्याला होतं ते सर आपलं कल्याणच्या प्रेम ऑटोच्या त्या अलीकडच्या गलीमध्ये, म्हणजे तुमच्या जेल ठाणे तुमचं काय कायद्याचं कोर्ट कोर्ट नाक्यावरून खाली गेलं की तुमचं तिथंच आमचं सेंटर तयार झालेलं आहे, जे शाळची लागून आहे, ते निवासी ट्रेनिंग सेंटर आहे. तिथं तुम्हाला विनामूल्य, जसं सरांनी सांगितलं, नोकऱ्या राहिलेल्या नाही आणि खरंच नोकऱ्या राहिलेल्या नाही असल्या आहे, रोजगाराची संधी आहे, अनुभव घेण्यासाठी ज्या अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस वर्षाचं वय आहे, अनुभव घेण्यासाठी नोकरी गरजेची.
आहे. पण अशा लोकांना पुढे परमनंटली स्थान जर समाजामध्ये मिळवायचं असेल आणि समाजात अशा कार्यकारी ज्या चांगल्या संघटना आहे, अशा संघटनांशी जोडायचं असेल तर अनुभवाची जोड ही महत्त्वाची आहे. आणि त्याकरता अनुभव घेण्यासाठी अनेक ठिकाणी रोजगाराची संधी आहे, पण ते करता करता माझा स्वतःचा विचार जर मी केला तर मला जसं आज हे महाव्यक्तींचं नाव मेल्याने कर कीर्तिरूपी उरावे, तसं माझं जर नाव मला कीर्तिरूपी ठेवायचं असेल तर मला काहीतरी केलं पाहिजे. समाजाचं मी देणेदार आहे, तर ह्या माध्यमातून मी निर्णय घेतला पाहिजे. आत्मविश्वासाने निर्णय घेतल्यानंतर मी माझा स्वतःचा स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचा यासाठी मला उद्धार करण्याकरता, आर्थिक जीवनोन्नती शाश्वत होण्याकरता मला काहीतरी केलं पाहिजे. नोकरी करता करता मी उद्योगधंदा करू शकते का? छोटे मोठे उद्योग करू शकते का? आणि आपण ज्या महासागरामध्ये, मुंबईसारख्या महासागरात आपण वावरतो, या लोकांच्या गरजा ओळखून गरजा ओळखून सांगते मी. बरेचसे काही लोक, एक चांगली इंस्टाग्रामवर तुम्ही सक्सेस स्टोरी ऐकली असेल, जी महिला टिटवाळ्याची आहे ती छानसं भाजी भाकरी टोपल्यात घालून ती भायखळ्याला जाऊन विकू शकते. तिच्या जेवणासाठी लोकांची लाईन लागते ती येण्याच्या आधी, आणि तिच्याकडनं जेवण घेतलं जातं. तर म्हणजे ही काय झाली? लोकांच्या पोटाची गरज. आणि त्या बाईने ते ओळखलं आणि आज चांगल्या रीतीने ती व्यवसाय करते.
स्वराज्य संघटना आम्ही स्थापनच समाजाचा सामाजिक आणि आर्थिक आर्थिक उद्धार करण्यासाठी केलेली होती. तर आज या ठिकाणी सावित्रीमाई फुले, राजमाता जिजाऊ आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त उद्योग प्रशिक्षण सत्र आम्ही आयोजित केलं होतं. या सत्र आयोजन करण्याचा उद्देश हा आहे की समाजातले जे गोरगरीब लोक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, त्याच्यात जास्तीत जास्त उद्योग उद्योजक तयार करणे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून सक्षम करणे आणि त्यासाठी आम्ही आजचा कार्यक्रम हा आयोजित केलेला होता. शिबिरामध्ये जे जे या ठिकाणी उपस्थित होते त्या सगळ्यांसाठी आम्ही लवकरच तीन दिवसाचं शिबिर, ज्याचा सगळा खर्च संघटना करणार आहे आणि त्याच्यानंतर एक दहा दिवसाचं शिबिर आयोजित करणार आहोत आणि त्याच्यातून ज्या महिला उद्योजक बनण्यासाठी पुढे येतील त्यांना शासनाच्या ज्या काही निधी असतात किंवा शासनाच्या ज्या काही स्कीम असतात त्या मिळवून देऊन उद्योजक बनण्यासाठी आमची संघटना मदत करेल.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.